नमस्कार मित्रांनो, पारू पुढील प्रोमोमध्ये अनुष्का दामिनीला हाताशी धरून पारूला बदनाम करायचा खूप प्रयत्न करते, पण मोना आणि अहिल्या सगळा डाव हाणून पाडते. त्यात आदित्य येतो. हे सगळं कळाल्यानंतर तो जाम भडकतो. आता अहिल्या अनुष्कालाच वॉर्निंग देते, त्यामुळे अनुष्काला खूप राग येतो. ती पारूचा पिछा पकडते, पण नेमकी हरीश पारूची साथ देत असतो. पण आता तर अनुष्का गणीच्या जीवावर पण उठायला लागते. हे हरीशला कळाल्यानंतर तो अहिल्याला सांगणार असतो, पण त्याच्या पहिले नेमके अनुष्काला कळतं. पारूला सैरभैर बघून आदित्य पारूच्या घरी जातो आणि विचारतो, पारू काही प्रॉब्लेम आहे का? मला असं वाटतं तू माझ्यापासून काहीतरी लपवते, तुला काही सांगायचं आहे का? पारू गोंधळून म्हणते, होय आदित्य सर, पण कसं सांगावं तेच कळत नाही. तो म्हणतो, पारू तू बोल, काहीही बोल, हे बघ मनामध्ये काहीच ठेवू नको. इकडे अनुष्का मात्र किर्लोस्कर मेन्शनमध्ये खूप सिक्युरिटी आणते. त्यांच्या सगळ्यांच्या हातामध्ये पिस्तूल असतात. आईला विचारते, हे काय चाललं अनुष्का? तेवढ्यात बाहेर हरीश पळत येतो, पण त्याला अडवतात. तो म्हणतो, अहो मला आतमध्ये जाऊ द्या, खूप महत्त्वाचं आहे, आईला मॅडमला भेटणं खूप गरजेचं आहे. पण गेटबाहेरील लोकं बोलतात, नाही अनुष्का मॅडमने सांगितलं तुम्हाला आत नाही सोडायचं. आता हरीश खूप प्रयत्न करत असतो. तेवढ्यात प्रीतम येतो आणि सगळ्यांना ओरडतो, हे काय चाललं, त्याला आत का जाऊ देत नाही आहे? ते सांगतात, सर अनुष्का मॅडमने सांगितलं. प्रीतम म्हणतो, हे अनुष्का मॅडमचं घर आहे का? तुम्हाला पगार कोण देतं? आई ना? मग कुणाचं ऐकणार? तुम्हाला आईने सांगितलं का हरीशला आतमध्ये नाही सोडायचं? अनुष्का म्हणते, मॅम तुमच्या जीवाला धोका आहे, तो हरीश आहे ना त्या दिशाला जाऊन मिळाला आहे आणि त्याला तिने इथे पेरलं आहे आणि म्हणून मी तुमच्यासाठी एवढी सिक्युरिटी आणली. आईले म्हणते, काय? अनुष्काचं बोलणं ऐकून सगळे शॉक होतात. असे जाऊन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.